नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आशा सेविकाताई 8 दिवस उन्हातान्हात आहोत, एकही मंत्री भेटायला येत नाही, हाच का महिलांचा सन्मान? आशाताईंचा सरकारला सवाल. मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आज 8 दिवस झालेत आम्ही उन्हातान्हात इथे आंदोलन करत आहोत. सरकारचा एकही मंत्री आम्हाला भेटायला आलेला नाही. हे सरकार म्हणतं आम्ही महिलांचा सन्मान करतो, हाच आहे का त्यांचा सन्मान? 8 दिवसांपासून महाराष्ट्रातील सगळ्या महिला थंडीमध्ये उघड्यावर झोपल्या आहेत. तुम्हाला मानधन द्यायचंय नव्हतं तर तुम्ही आधी तसं बोललात का? राज्यातल्या लोकांच्या आरोग्याची घरोघरी जाऊन आम्ही नीट काळजी घेतो आणि आज आमचंच आरोग्य धोक्यात आलं आहे. 10 फेब्रुवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या महिलेचे हे घराणे आहे. महाराष्ट्रातील हजारो आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक मुंबई येथे धरणे आंदोलन करत आहेत. यापैकी कुणी नाशिकवरून आलंय, कुणी मराठवाड्यातून आलंय, तर कुणी सुदूर विदर्भातून आलंय. राज्यभरातून आलेल्या या महिलांची एकच मागणी आहे, 3 महिन्यांपूर्वी आम्हाला आमचं आंदोलन संपवण्यासाठी म्हणून दिलेलं लेखी आश्वासन पूर्ण करावं, तसा हा शासन आदेश काढावा. रांगेत शेवटच्या स्थानी असणाऱ्या माणसांच्या घरात राष्ट्रीय आरोग्य मिशनचं नाव आणि मूलभूत आरोग्यविषयक सेवा पुरवण्याचं काम करणाऱ्या या आंदोलक महिला नेमक्या आहेत तरी कोण? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामतीच्या मंचावरून उपमुख्यमंत्री अजित पवार ज्या महिलांबद्दल बोलताना असं म्हणाले की या गुलाबी साडीतल्या महिलांनी आम्हाला नको नको करून सोडलंय. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी ठाण्यात आलेल्या आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तकांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की पुढील मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही निर्णय घेऊ, पण त्यानुसार कारवाई होत नसल्याने हजारोंच्या संख्येने ठाण्यात आलेल्या आंदोलक महिलांनी मुंबईचा आझाद मैदान गाठला आणि 10 फेब्रुवारीपासून तिथेच धरणे आंदोलन सुरू केले आहे. सरकारने आश्वासन तर दिलं, पण अंमलबजावणी केलीच नाही. आझाद मैदानावर जमलेल्या एका आंदोलक स्वयंसेविकेने सांगितले की याआधी आम्ही 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2023 पर्यंत 23 दिवसांचा संप हा केला होता आणि त्या संपाची दखल घेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांनी आशा स्वयंसेविकांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तक म्हणून काम करणाऱ्या महिलांना 10,000 रुपये मानधन वाढवून देऊ असे आश्वासन त्यावेळी दिले होते. यासोबतच या सर्व कर्मचाऱ्यांना दीपावलीनिमित्त भाऊबीजेच्या भेट म्हणून 2,000 रुपये देण्याचं आश्वासनही दिलं. तसेच गटप्रवर्तकांनाही कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याचंही आश्वासन त्यावेळी दिलं होतं, पण मागच्या 3 महिन्यांपासून यावर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळेच आम्ही आझाद मैदानावर आंदोलन करत आहोत. आता GR आल्याशिवाय आम्ही येथून माघारी जाणार नाही.
आशा स्वयंसेविकांनी आम्हाला जाईल तिथं नको नको केलं असं एक विधान अजित पवार यांनी केले आहे. त्याबद्दलची सविस्तर बातमी आपण जाणून घेऊयात. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी पुकारलेल्या आंदोलनाबाबत बारामतीमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की या आशा स्वयंसेविकांनी तर जाईल तिथं नको नको केलं, जाईल तिथं गुलाबी साडी आणि दादा हे घ्या निवेदन. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना ते निवेदन देतात. अर्थात संविधानाने त्यांना तसा अधिकारच दिला आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे की सरकार चालवत असताना मी 6 लाख कोटींचं बजेट देतो. आज आपला कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणारा खर्च सुमारे 2.75 लाख कोटी रुपये एवढा आहे. त्यामुळे आम्ही आशा स्वयंसेविकांना तुमच्या कामावर रक्कम ठरवून दिलेली आहे. मध्ये कुणीतरी परस्पर कुणालाही विश्वासात न घेता काही जाहीर केलं असं माझ्या कानावर आलं. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना मिळणाऱ्या मोबदल्यात वाढ करण्याची मागणी केलेली होती. याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांशी आणि सगळ्यांशी चर्चा झाली. आम्हाला सगळं राज्य चालवायचं असतं. आम्ही तुमच्या ज्या वेळेस विचार करतो तेव्हा आम्हाला ग्रामपंचायतीच्या संगणक ऑपरेटर्स, अंगणवाडीमध्ये काम करणारी कार्यकर्ती, मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील, बचत गटाच्या क्लस्टर कोऑर्डिनर, CRP ताई या सगळ्यांचा विचार करावा लागतो. ही यादी खूपच मोठी आहे. हे सगळं करत असताना विकासही झाला पाहिजे. तसेच पुढे अजित पवार म्हणाले की आम्ही मानधन वाढ करण्याच्या विरोधात आहोत असं अजिबात नाही. मध्ये आम्ही अंगणवाडी ताईंच्या सोबत चर्चा केली, त्यांना आम्ही मोबाईल आणि काही पेन्शन देण्याबाबतच्या गोष्टी मान्य केल्या. त्यांनी ऐकलं आणि त्या कामावर परत गेल्या. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक मागे ठाण्याला गेल्या, एकनाथ शिंदेंना भेटल्या, जाईल तिथे त्या भेटतात. बहिणींनो, तुम्ही आमच्या बहिणीच आहेत, त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण कारण नसताना तुम्ही हे तुटेपर्यंत ताणू नका. आम्ही देखील 1-2 पावलं मागे सरकतो, तुम्ही सुद्धा 2 पावलं मागे जा आणि त्यामध्ये मार्ग काढा. आम्ही सुद्धा त्याचमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी बोलून सहकार्य करायला तयार आहोत. पण हे आम्हाला असंच पाहिजे असं म्हटलं तर नाही चालत. अनेकदा काही ठिकाणी मागण्या होतात, ते 10-12 मागण्या देतात आणि मग त्यातल्या काही थोड्याशा मान्य केल्या जातात. काही मागण्या आम्हाला मान्य करता येत नाहीत असं सांगितलं जातं, असं आपल्या पुढे जावं लागतं. तसा विचार माझ्या आशा सेविकाताईंनी केला पाहिजे असे मत त्यावेळी अजित पवार यांनी मांडले आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर नेमकी आशा आणि गटप्रवर्तक ताईंच्या या संघटनेच्या नेमकी मागण्या काय आहेत तेही सर्व आपण जाणून घेऊयात.
आशा व गटप्रवर्तकांना मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्याच्या दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी व्हावी. गटप्रवर्तक यांचा आशा सुपरवायझर नामोल्लेख करावा. आशा व सुपरवायझर यांना किमान वेतन द्यावे. आशा सुपरवायझर यांना कंत्राटी कर्मचारी प्रमाणे समायोजित करा. CHO नसलेल्या उपकेंद्रात वैद्यकीय अधिकारीच्या स्वाक्षरीने आशा वर्करला आरोग्य वर्धनीचा निधी द्या. शासकीय सुट्टी नसलेल्या दिवशी लाभार्थीची माहिती सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मागवा. डेंग्यू, क्षयरोग, कुष्ठरोग कामाचा 200 रुपये रोज दिला जावा. या सर्व मागण्यांसाठी आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांनी आंदोलनाला सुरुवातही केलेली आहे. चला तर पाहूयात यापुढील माहिती आपण समजून घेऊयात. आझाद मैदानावर आंदोलन करणाऱ्या महिलांची परिस्थिती कशी आहे? 10 फेब्रुवारीपासून आझाद मैदानात बसलेल्या आंदोलक महिलांना अनेक समस्यांना सामना करावा लागत आहे. दिवसभर कडक उन्हात मैदानात बसून आंदोलन करणाऱ्या या आशा स्वयंसेविकांच्या डोक्यावर कसलीही सावली उभारण्यात आलेली नाही. प्रत्येक जिल्ह्यातून टप्प्याटप्प्याने आंदोलनासाठी आशा वर्कर जात असल्याची माहिती सांगलीवरून आंदोलनासाठी गेलेल्या सारिका यांनी दिली. त्यांच्या कुटुंबातील सदस्य आजारी पडल्यामुळे त्यांना सांगलीला परत जावं लागत आहे. आंदोलकांच्या परिस्थितीबाबत त्या म्हणतात की आम्हाला महिन्याला 5,000 रुपये मानधन मिळतं आणि काही कामाचे जास्तीचे पैसे मिळतात. एकूण 7 ते 8 हजार रुपये आम्ही कमवतो. आता एवढ्या पैशात आमचं काय होणार हे सांगा. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की अद्यापही सरकारने आपल्या आशा सेविका ताईंच्या मागण्यांवर कुठल्याही प्रकारे तोडगा हा काढलेला नाही. नेमकी सरकार याबद्दलचा निर्णय हा कधी व केव्हा घेणार आहे सर्व याकडे सर्वांचेच लक्ष हे लागलेले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.